कागल पंचायत समितीच्या माजी सभापती पूनम राहुल मगदूम महाडिक, सिद्धनेर्लीच्या माजी सरपंच सुरेखा दादासाहेब पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी मंडलिक गटाला रामराम ठोकला. राहुल मगदूम महाडिक आणि दादासाहेब पाटील, माजी सरपंच कबीर राजाराम कांबळे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांची मंडलिक गटाला सोडचिठ्ठी देत नामदार हसन मुश्रीफ गटात प्रवेश केला. या प्रवेशाबद्दल मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात सिद्धेश्वर सहकारी दूध संस्थेच्या व्हाईस चेअरमन उज्ज्वला उत्तम पोवार, उत्तम बाळू पोवार, योगेश पोवार, संभाजी जत्राटे, अवधूत महाडिक, पोपट तवंदे, बबलू शेख, रणजित पाटील यांनी मुश्रीफ गटात प्रवेश केला. यावेळी सरपंच दत्ता पाटील, माजी सरपंच वाय व्ही पाटील, माजी उपसरपंच कृष्णात मेटील, माजी उपसरपंच मनोहर लोहार, सुधीर पाटील, मोहन लाड, रमण पाटील, पैलवान अमर पाटील, चेअरमन शिवाजी लाड, सुभाष मगदूम, युवराज खदरे आदी उपस्थित होते.
दादा आणि त्यांचे सर्व सहकारी आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. यासाठी आपण जी बैठक बोलवली आहे त्या बैठकीला उपस्थित आपल्या गावचे सरपंच दत्ता पाटील, वायवे लाड साहेब, कृष्णात मिटील, राहुल दादा, सुभाष, सुधीर सर, अमर, आपल्या कागलच्या माजी उपसभापती पूनम मगदूम वहिनी आणि सर्व आज उपस्थित दादा आणि राहुलचे सर्व सहकारी बंधूंनो, भगिनींनो आणि मित्रांनो, मला मनापासून आनंद झाला. वीस बावीस वर्षापूर्वी आपल्यातून दुरावलेली दोघंही मंडळी ही परत पुन्हा एकदा आपल्या या कुटुंबात आली. आता वास्तविक दादांनी संपूर्ण मला वाटतं इतिहास सांगितलेला आणि त्यानंतर सुद्धा या वीस वर्षामध्ये अनेक वेळा दादा असेल किंवा राहुल असेल, दादा जास्त राहुल कमी, ज्या ज्या वेळा ते आले त्यावेळा आपण कधीच कटुता न करता त्यांचं कसलंही काम असेल, कारण मुळात या तालुक्यातली गटबाजी संपवण्यामध्ये अशासाठी मी पुढाकार घेतला की आपल्याला माहिती नसेल की फार मोठा संघर्ष या तालुक्यात होत होता. म्हणजे इतकी गटामध्ये तीव्रता असायची. परंतु मी आमदारानंतर मी ठरवलं की हे सगळं मोडून काढायचं. मोडून कसं निघेल, येईल त्या माणसाचं काम करायचं. तो ह्या गटाचा त्या गटाचा ज्याचं योग्य असेल त्याला, जे त्याचं योग्य असेल ते त्याला मदत करायची, संकटात त्याला मदत करायची. कसलाही राजकीय अभिनिवेश बाळगायचा नाही. त्याचं संकट की बाबा ह्याचा काटा काढायचा ह्यासाठी आपण कधीच केलं नाही. आणि याचा परिणाम असा झाला की जवळजवळ या तालुक्यातील गटबाजी संपली आणि विकासाचं वारं हे व्हायला लागलं. आता दादा सांगितलं ना आणि राहुलना जी भूमिका मांडली, मला सारखी ती भेटत होती यापूर्वी, पण आज त्यांनी येण्याचा निर्णय घेतला आणि अतिशय आज आनंदाचा दिवस आहे की मला वाटते कालच गणेश जयंती झालेली आहे.
आज गणेश जयंती झालेली आहे आणि चारी गणेशाचं दर्शनच घेऊन मी आलेलो आहे. आणि त्यामुळं आज या चांगल्या जयंतीच्या गणेश जयंतीच्या निमित्ताने त्यांचा पक्षप्रवेश होतोय. आणि माहिती आहे गणेश हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आता सुख करता आणि दुःख हरणा हर हरण करणारा असा आपला देव आहे. आणि मला वाटतं या पवित्र दिवशी आपण आलात आणि मनपूर्वक मी आपल्या सर्व तुमच्या दोघांचंही स्वागत करतो आणि तुम्हाला विश्वास देतो, याचा उल्लेख आता दत्ता पाटलांनी केला किंवा या गटामध्ये आपला कसलाही अपमान होणार नाही, किमान आमच्या पे कार्यकर्त्यापेक्षा तुमचा सन्मान कसा होईल. आणि मग आम्ही येऊन आम्ही चूक केली तुम्हाला कधी आयुष्यात वाटणार नाही, अशा प्रकारचं काम मी आणि माझे सगळे सहकारी कार्यकर्ते करतील. आणि अशाच प्रकारचं काम गेली चाळीस वर्ष आपण करत आलेलो आहोत. यापुढेही तुमच्या हर हरेक सुखदुःखामध्ये तुम्हाला मी आणि माझे सगळे कार्यकर्ते मदत करतील आणि कसलंही संकट तुमचं हे माझं संकट आहे समजून आम्ही निश्चितपणाने काम करू. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. मला वाटतं जिल्हा परिषदेच्या उमेदवार सभापती समरजित अमरीश घाटगे यांच्या मिसेस सुयशा घाटगे आणि आपल्या गणपत नाना पाटील यांच्या सुनबाई आणि एस के मगदूमांच्या कन्या या पाटील वहिनी ज्या उभ्या राहिलेल्या आहेत, मला वाटतं आता हे जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड होईल असं मला वाटतं. यावेळा मागे एकदा झालेलंच आहे की सुयशा घाटगे ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतांनी जर निवडून येतील तर आपल्या पंचायत समितीच्या उमेदवार सुद्धा जिल्ह्यातल्या पंचायत समितीच्या गणात सर्वात जास्त मतांनी निवडून येतील. तर आता कोण राहिलंच नाही, गाव जर एकमेकी झालं आणि मला वाटते ज्यावेळेस सभा होईल त्यावेळेला आपण आपले विचार मांडूच. आणि दुसरं, दादाने दोन तीन गोष्टी इथं सांगण्याचा प्रयत्न केला, त्याचा खुलासा करणं मला आवश्यक वाटतंय की साखर कारखान्याची जी हमीदवार निवडणूक लागली त्यामध्ये म्हण पवार साहेबांनी तोडगा काढला होता, खरं आहे, बारा आणि अकरा. खरं मी तो स्वीकारला नाही, कार्यकर्ते अशासाठी स्वीकारला नाही की पुन्हा इतकी कटुता वाढलेली होती. विषय काय होता की kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेचं चेअरमन निवड, नरसिंहराव पाटील साहेब हे त्यांची व्याही आणि त्या चेअरमन निवडीच्यावरून माझा आणि त्यांचे थोडे मतभेद झाले आणि मतभेद झाल्यानंतर थोडी कटुता वाढली आणि त्यांना थोडंसं आपल्या चिरंजीवाला आमदार करावं असं त्यांच्या मनामध्ये आलेलं होतं. आणि मग आमचे कार्यकर्ते म्हणाले की बाबा आता पुन्हा जर आपण का नाही या निवडणुकीत भाग घेतला आणि आपण गेलो तर पुन्हा गट आपल्याला स्थापन करायला वेळ होईल आणि ती वेळ ज्यावेळेला निघून जाईल त्यावेळेला विधानसभा निवडणुका तोंडावर असतील. म्हणून दादा त्यावेळा आम्ही गट स्थापन केला, संसार वेगळा केला आणि म्हणून आज हसन मुश्रीफ हा उभा राहिला. म्हणजे झालं नव्हतं.
हसन मुश्रीफ उभा राहिला नसता. आणि मग ज्या घटना घडल्या त्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्ञात आहे. आता आपल्याला माहिती आहे की आता जवळजवळ सहा वेळा आपण सर्वांनी, काही लोकांनी दिलं नसेल, परंतु आता दादाने उल्लेख केला एक वेळच मी दिलं नाही, म्हणजे पंचवीस वेळा त्या वर्ष त्यानं मला मतदान केलेलं आहे. आणि आता सहा वेळा मला सलग आपण निवडून दिलेला आहे. जवळजवळ बावीस वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात मी काम करतोय. आणि म्हणून एक कागल तालुका कसा असावा, मतदारसंघ कसा असावा याचा एक आदर्श करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आज काय सगळं मी सांगत नाही, पण या निमित्ताने मी अशासाठी केलं की दादाने तो कारखान्याचा विषय काढला आणि कारखान्यात काय झालं, दोन वेळा पराभव झाला, तरीसुद्धा आपण दुसरा कारखाना काढला. म्हणजे आपल्या पहिल्यापासूनच आपल्या गटामध्ये, आपल्या कार्यकर्त्यामध्ये ईर्ष्या होती, धमक होती आणि म्हणून हे सगळं कारखाना होऊ शकलं. आणि या निमित्ताने मी या दोघांनाही मनपूर्वक आभार मानतो, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आता आपण एक कुटुंब म्हणून काम करू, तुम्ही आणि आम्ही कुणी परके नाही. आता कधी कुठलाही तुमचा माणूस असेल, काही असेल, त्याला मदत करायला हसन मुश्रीफ पुढं असेल, दत्ता पाटील, कृष्णात मिटीलही पुढं असतील, वाय व्ही लाड यांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आता आपल्याला माहिती आहे की आपल्या विधानसभेच्या निवडणुकीत ती आले. आता त्यांना विचारा की बाबा आमचा अनुभव काय आहे. <laughs> सातत्यानं शक्ती देणं, त्याला मदत करणं, कार्यकर्त्याला उभं करणं, त्याला उभारी देणं आणि त्याला जीवनामध्ये फार मोठं करण्यासाठी त्याचे जे जे गुण असतील त्याला सातत्यानं पाठवण्याचं काम आपण करत आलो. म्हणून माझे कार्यकर्ते हे सोळावं का राहिले तर आपण बेकायदेशीर धंदा काय त्यांना करू देत नाही. कुठलाही धंदा आणला की त्याला मदत करायची, स्वतः त्याला पुढवून मदत करायची, त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं किंवा तो मोठा व्हावा म्हणून प्रयत्न करायचा. असं काम केल्यामुळं मला वाटते बरेचसेच कार्यकर्ते आज चांगले झाले, निर्माण झाले आणि हे करणं हेच आपलं काम होतं. शेवटी आमदार म्हणून काय करायचं असते तर नोकऱ्या लावायच्या, बेरोजगारांना काम द्यायचं, विकास करायचा, सामान्य गरीब माणसाला उभं करायचं, हे सगळ्या अष्टपैलू काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून या कामावर खुश होऊन या दोघांनी आपल्या सहकाराशी प्रवेश केला, याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आता परकापणा आपला नव्हताच, आता यापुढेही राहणार नाही एवढा विश्वास देतो आणि त्या दोघांचे मनपूर्वक आभार म्हणून मी आपली रजा घेतो.